विखे-शिंदे यांच्यातील शीतयुद्ध हे अहिल्यानगर जिल्ह्यातच काय, पण उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अनेकदा तर त्यांच्यात स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी करावी लागल्याची उदाहरणे आहेत. गेल्या तीन चार दिवसांपासून विखे-शिंदे हाच नगरी राजकारणातील चर्चेचा विषय होऊ पाहत आहे. पहिल्यांदा शिंदे यांच्या सत्काराला विखेंची अनुपस्थिती गाजली. त्यानंतर नेवाशाच्या कार्यक्रमात विखे-शिंदे यांनी एकमेकांवर उधळलेली स्तुतिसुमने गाजली. आता विखे-शिंदे यांच्यातील वाद संपल्याचं काहींचं म्हणणं झालं, तर काही जण म्हणतात आता तर खऱ्या कुरघोड्या सुरू झाल्यात. या दोन नेत्यांची चर्चा का होतीये? चर्चेला खतपाणी नेमकं कसं मिळतंय? वाद खरंच संपला का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, आज आपण विखे-शिंदे यांचे सूर जुळले की सूर बेसूर झालेत एवढाच मुद्दा पाहणार आहोत. आता हा मुद्दा समजून घ्यायचा तर आपल्याला अगोदर वादाचा इतिहास पाहावा लागेल, त्यानंतर गेल्या आठवड्याभरातील घडामोडी पाहाव्या लागतील, मग आपण भविष्यात काय होईल ते समजून घेऊ. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राम शिंदे यांचा पराभव झाला. शिंदे यांच्यासह नगर जिल्ह्यातील वैभव पिचड, बाळासाहेब मुरकुटे, शिवाजीराव कर्डिले अशा अनेक दिग्गजांचा त्यावेळी पराभव झाला होता. या सगळ्यांच्या पराभवाचे खापर त्यावेळचे जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते असलेले राधाकृष्ण विखे यांच्यावर फोडण्यात आले. कारण विखे हे त्याच वर्षी काँग्रेसमधून भाजपमध्ये आले होते आणि भाजपच्या निष्ठावंतांशी जुळवून घेण्यात ते कमी पडल्याचे त्यावेळी बोलले जात होते. विशेष म्हणजे त्यावेळी पराभूत झालेल्यांनी थेट भाजपच्या पक्षश्रेष्ठींसमोर विखेबाबतची नाराजी बोलून दाखवली होती. शिंदे विखे वाद हा खरा तर त्यावेळेपासून सुरू झाला होता. आता या वादानंतर मुरकुटे, कर्डिले, पिचड यांनी काही काळानंतर विखेंशी जुळवून घेतले. तसेच शिंदे विखे यांच्यातही समेट झाला. मात्र शरीराने हे दोन्ही नेते भाजपमध्ये असले तरी मनाने ते एक नाहीत हे त्यानंतर वारंवार दिसले. जामखेड बाजार समितीच्या सभापतीपदाच्या निवडीच्या वेळी सुजय विखे यांनी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांना छुपा पाठिंबा दिला असे गंभीर आरोप राम शिंदे यांनी केले होते. त्याच काळात रोहित पवार व सुजय विखेंच्या भेटीचे फोटोही व्हायरल झाले होते. राम शिंदे यांनी या गोष्टी वरिष्ठांच्या कानावर घातल्याचे त्यावेळी प्रसारमाध्यमांनाही सांगितले होते. अखेर पंचवीस व सव्वीस मे दोन हजार तेवीसला स्वतः देवेंद्र फडणवीसांना नगरला येऊन हा वाद मिटवावा लागला होता. या दोघातील वाद हे पेल्यातील वादळ आहे असं स्वतः फडणवीसांनी त्यावेळी सांगितले होते. त्यानंतर पुन्हा विखे शिंदे असा सामना रंगला. भाजपचे तिकीट मिळवण्यासाठी जसे त्यावेळचे विद्यमान खासदार सुजय विखे इच्छुक होते, तशीच इच्छा राम शिंदे यांचीही होती. पक्षश्रेष्ठीसमोर या दोघांनीही मुलाखती दिल्या होत्या. अखेर विखेंनी दिल्लीत वजन वापरून पुन्हा सुजय विखेंना तिकीट मिळवून दिले. आता विखेंना तिकीट मिळाल्यावर शिंदे सुरुवातीला लोकसभेच्या प्रचारात दिसले नव्हते. शिंदे यांच्या मतदारसंघात विखे प्रचाराला आले तरी शिंदे दुसरीकडे कुठेतरी असायचे. शेवटच्या टप्प्यात मात्र पक्षादेश आला आणि शिंदे विखेंच्या प्रचारात सक्रिय झाले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. त्यावेळीही पुन्हा देवेंद्र फडणवीसांनाच मध्यस्थी करावी लागली होती. मात्र नेते एकीकडे व कार्यकर्ते दुसरीकडे अशी स्थिती झाली.
लंकेंना कर्जत जामखेडमध्ये एक लाख चार हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली, तर शिंदेंनी प्रचार करूनही विखेंना पंच्याण्णव हजार आठशे पस्तीस मते मिळाली. लंके यांना नऊ हजार एकशे अठ्ठावीस मते जास्त मिळाली. विखेंना दोन हजार एकोणीसलाच कर्जत जामखेड मतदारसंघाने एक लाख पाच हजार दोनशे छत्तीस मते दिली होती. या सगळ्या आकडेवारीवरून विखे शिंदे यांची दिलजमाई मनातून झाली नव्हती असे बोलले गेले. आता तीन दिवसांपूर्वी पुन्हा वेगळेच घडले. विधान परिषदेचे सभापती झाले म्हणून नगरमध्ये राम शिंदे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला इतर पक्षाचे आमदार होते, मात्र विखेंसह भाजपचे आमदार मात्र उपस्थित नव्हते. या प्रकाराची चांगली चर्चा झाली. मात्र शिर्डीतील अधिवेशनासाठी महत्त्वाची बैठक असल्याने राधाकृष्ण विखे, मोनिका राजळे आणि शिवाजीराव कर्डिले हे उपस्थित नव्हते असे सांगितले गेले. याच सत्कारातील भाषणात शिंदेंच्या एका विधानाची चांगली चर्चा झाली. राम शिंदे म्हणाले होते की विधान परिषदेचे सभापतीपद मिळाल्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कुणी म्हणतं राम शिंदे यांचं पद हे हायकोर्ट सारखं आहे. त्यांना आता पक्षाचं काही बोलता येत नसतं, ते मीटिंगला येत नसतात, त्यांना तसं काही जमत नसतं. पण तसं काही नाही, सभापतीला सर्व काही जमतं. आता तर मी सांगेन तो आदेश आणि मी बोलेन तो कायदा आहे, आपल्याला सर्व काही जमतं असं शिंदे यांनी म्हटलं होतं. आता शिंदे यांच्या या बोलण्याचा रोख नेमका कुणीकडे याबाबत चर्चा सुरू झाली. शिंदे असं विखेबाबत बोलत होते की भाजपच्या जिल्ह्यातील सर्व आमदारांबाबत बोलत होते हे मात्र कोडच राहिलं. त्यानंतर दोन दिवसांपूर्वी झालेल्या नेवाशातील सत्कार सोहळ्यात मंत्री राधाकृष्ण विखे व सभापती राम शिंदे हे दोघेही योगायोगाने एकाच स्टेजवर होते. मात्र या दोघांच्याही भाषणाने नगरकरांना सुखद धक्का दिला. या दोघांनीही आपापल्या भाषणात एकमेकांवर स्तुतीसुमने उधळली. आपल्या जिल्ह्यातील नेते राम शिंदे हे सुदैवाने विधान परिषदेचे सभापती झाले, त्यांच्यामुळे जिल्ह्याचा बहुमान वाढला. आम्ही मंत्री असलो तरी मंत्र्यांना आदेश देण्याचा अधिकार सभापतींना असतो. मंत्र्यांना आदेश देण्याचे भाग्य आपल्या जिल्ह्याला मिळाले. आपल्या सर्वांना राम शिंदे यांचे कौतुक आहे असं मंत्री विखेंनी आपल्या भाषणात म्हटलं आणि ऐकणाऱ्यांच्या भुवया उंचवल्या. विखेंच्या तोंडून कित्येक वर्षात पहिल्यांदाच राम शिंदे यांची स्तुती ऐकायला मिळाली होती. त्यानंतर राम शिंदेंनीही सुखद धक्का दिला. आपल्या भाषणात त्यांनी मंत्री विखे व सुजय विखेंचे कौतुक केले. त्यांची आता आठवी टर्म आहे. पुढच्या वेळी त्यांना आपण नवव्यांदा निवडून देणार आहोत. पुढच्या वेळी ते विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार असणार. कालिदास कोळंबकर हे पुन्हा उभे राहणार नाहीत, त्यांनी मला तसं सांगितले. त्यामुळे ज्येष्ठ आमदाराचा मान आपल्या विखेंना म्हणजेच आपल्या जिल्ह्याला मिळणार आहे असं तोंड भरून कौतुक शिंदे यांनी केलं. मित्रांनो, चार दिवसांपूर्वी मी सांगेन तो आदेश आणि मी बोलेल तो कायदा म्हणणारे राम शिंदे दोन दिवसातच विखेंचं कौतुक करू लागल्याने चर्चा वाढल्या. आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असल्याने विखे शिंदे यांनी खरंच एकमेकांचं कौतुक केलंय का गोड बोलून चिमटे काढले हे त्यांचे त्यांनाच माहीत. पण या दोघांनीही एकमेकांचे कौतुक केले हे मात्र नक्की खरे. या मुद्द्यावर विरोधक हे चिमटे आहेत अशी ही चर्चा करत आहेत. नेवाशात विखेंचं भाषण मुद्देसूद होतं.
विखे जेव्हा मुद्देसूद बोलतात तेव्हा ते चिमटे असतात अशी चर्चा काही जण करतील. मंत्र्यांना आदेश देण्याचा अधिकार सभापतींना असतो असं विखे म्हणाले होते. विखे मंत्री आहेत म्हणजे शिंदे हे आता विखेंना आदेश देऊ शकतात असं स्वतः विखे म्हणतात. आता हाही काहींना चिमटा वाटू शकतो. जो तो ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे विचार करू शकतो. दुसरीकडे शिंदेंच्या भाषणाचाही अर्थ अन्वयार्थ काढला जाऊ शकतो. शिंदे भाषणात म्हणाले होते की विखेंना पुढच्या वेळी आपण निवडून देऊन महाराष्ट्रातील सर्वात ज्येष्ठ आमदार होण्याचा बहुमान मिळवून देऊ. आता विखेंना नवव्या वेळेस निवडून देण्याची चर्चा पाच वर्ष आधीच शिंदेंनी का सुरू केली हेही अनेकांना कोडेच वाटले. असो, आपल्याला काय करायचे? विखे शिंदेंमध्ये दिलजमाई झाली किंवा झालेली दिसली हे मात्र खरे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.